गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना देण्यात आलं. Sharad Pawar गट आणि Ajit Pawar गट असे दोन गट पडल्याने दोन्ही गटातला संघर्षही अनेकदा पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे आमदार Jitendra Awhad यांनी आज पुन्हा एकदा अजित पवारांवर टीका केली आहे. Ajit Pawar यांनी जनतेला उद्देशून एक खुलं पत्र लिहिलं होतं, त्यावरून Jitendra Awhad यांनी अजित पवारांवर टीका केली आहे. 1991 मध्ये ते राजकारणात आले, त्यांनी काय काय बोलून दाखवलं. एखाद्या माणसाने कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की मी शरद पवारांनी मला राजकारणात आणलं, त्यामुळं मी राजकारणात आलो. त्याऐवजी Ajit Pawar काय म्हणतात की मी अपघातानेच राजकारणात आलो. Maharashtra ला एका तरुण नेतृत्वाची गरज होती, ती गरज मी येऊन पूर्ण केली आहे, अशा प्रकारे ते म्हणत आहेत. शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घ्यावंच लागत आहे, कारण कृतीतून काहीच दिसत नाही, असं म्हणत आव्हाड यांनी टीका केली आहे. असं कुठे असतं का की सत्तेशिवाय कामं करता येत नाहीत, सत्तेशिवाय विकासच होत नाही? विरोधक आणि सत्ताधारी ही लोकशाहीची दोन चाकं आहेत, पण यांना सत्तेशिवाय कधी जगताच येणार नाही. अशा प्रकारची भूमिका असेल तर काय बोलणार? एक वाक्य Ajit Pawar कायम वापरतात, सत्तेशिवाय शहाणपण नाही, असं कायम म्हणतात. उद्या आम्ही सत्तेत आलो तर उद्या हे शरद पवारांच्या घरी जातील, साहेब सत्ता आली मला तुमच्या बरोबर घ्या असं म्हणत त्यांच्या पायाशी बसतील. असं होत नसतं हो. ज्या देवेंद्र फडणवीसांसह ते गेले आहेत ते 2014 पर्यंत ताकदीने विरोधात राहून लढले. अजित पवारांनी काही गोष्टी त्यांच्याकडूनही शिकल्या पाहिजेत असं मला आज वाटतं आहे, असंही Jitendra Awhad म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.